Swaad Junnarcha या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काजू करी. त्यासाठी लागणारे साहित्य. प्रथम आपण बारीक चिरलेले मध्यम आकाराचे 3 कांदे घेतले आहेत, 100 ग्रॅम काजू घेतले आहेत, कसुरी मेथी, बारीक चिरलेल्या 3 मिरच्या, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घेतली आहे, टोमॅटो मध्यम आकाराचे 2 बारीक, तमालपत्र 2, दालचिनी, मिरी, हिरवी विलायची, मध्यम आकाराचे 2 मोठे चिरलेले कांदे आणि 25 ग्रॅम काजू. आपण आता गॅस चालू करून घेऊ, पॅन गरम करून घेऊ आणि त्यामध्ये 1 तांब्या पाणी टाकू. पाण्याला उकळी आली आहे, त्यामध्ये मध्यम आकाराचे 2 कांदे टाकून घेऊ आणि त्याचबरोबर 25 ग्रॅम काजू टाकू. काजू आणि कांदे शिजतात तोपर्यंत आपण दुसऱ्या कढईमध्ये काजू तळून घेऊ. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकू. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये काजू घालून घेऊ. काजू चांगले तुपामध्ये फ्राय करून घेऊ. काजू छान परतून झालेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच तुपामध्ये 1 चमचा जिरे घालून घेऊ. जिरे तडतडले की त्यामध्ये 2 तमालपत्र्याची पाने, दालचिनीचे 2 तुकडे, 3 ते 4 ग्रीन विलायची आणि 5 ते 6 मिरी तेलामध्ये परतवून घेऊ, त्या टाकून घेऊ. कांदा आपण परतवून घेऊ. कांदा चांगला तांबूस कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा. आपण पाहू शकता कांदा चांगला परतला आहे. त्यामध्ये मध्यम आकाराचे 2 टोमॅटो टाकून घेऊ.
ते चांगले परतवून घेऊ. कांदा आणि काजू चांगले उकळून झालेले आहेत, गरम पाण्यात शिजलेले आहेत, ते आपण काढून घेऊ. कांदा आणि काजू शिजवला आहे, तो एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि त्याची क्रीम बनवून घेऊ आणि हे उरलेलं पाणी टाकून देऊ. या पाण्याचा कांद्याचा उग्र वास येतो, त्यामुळे हे आपण पाणी वापरात घेणार नाहीये. आपण त्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊ. यामध्ये आपण 1 चमचा अजून तूप घालून घेऊ. त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरची 1 चमचा पेस्ट घालू. आता आपले कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट चांगली मिक्स झालेली आहे. त्यामध्ये मसाले घालून घेऊ. पाव चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च, पाऊण चमचा लाल तिखट. हे चांगलं परतवून घेऊ. यामध्ये उकळून घेतलेलं 1 कप पाणी टाकून हे मसाले शिजवून घेऊ. हे मसाले शिजवण्यासाठी 5 मिनिट अवधी देऊ. ग्रेव्ही थोडीशी घट्ट झालेली आहे, त्यामध्ये अर्धा ते पाऊण कप पाणी टाकून घेऊ आणि चांगलं हलवून घेऊ. चांगली उकळी आली आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आणि आता आपण कांदा आणि काजूची पेस्ट टाकून घेऊ आणि हे चांगलं हलवून घेऊ. आपण यामध्ये अजून अर्धा कप गरम पाणी घालून घेऊ. यामध्ये आपण फ्राय केलेले काजू घालून घेऊ.
यामध्ये 1 चमचा बटर घालू. तुम्हाला जर क्रीम आवडत असेल तर फुल क्रीम तुम्ही त्यात घालू शकता. भाजीला स्वाद वाढण्यासाठी तुम्ही कसुरी मेथीही टाकू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. आपली काजू करी खाण्यासाठी तयार झाली आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.